नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बुद्धीच्या खेळामध्ये एक वेगळ्या प्रकारचा खेळ आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत बघा. तर आपण बोर्डवर एक आकृती काढलेली आहे, एक चौकोन काढला आहे आणि त्या चौकोनामध्ये वेगवेगळ्या अंकाचे बॉक्स काढलेले आहेत बघा. तर आजच्या या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर जे सारखे अंक येतं त्या सारख्या अंकाच्या जोड्या लावायच्यात. या जोड्या लावत असताना एकमेकांना रेषा आपल्याला छेदू द्यायच्या नाहीत. म्हणजे ज्या अंकाची आपण जोडी लावतोय दुसऱ्या अंकाला, तर दुसरी रेषा याला छेदली नाही पाहिजे. अजून जी आपण रेषा काढणार आहे तर ती रेषा या मोठ्या चौकोनाच्या बाहेर गेली नाही पाहिजे. म्हणजे आपल्याला चौकोनाच्या आतमध्येच हा खेळ खेळायचा आहे बघा. त्यानंतर कोणतीही रेषा कोणत्याही आतमधल्या बॉक्सला स्पर्श करून गेली नाही पाहिजे बघा. तर अगदी साधे आणि सोपे हे नियम आहेत. आपल्याला सर्व अंकाच्या काय करायच्या आता जोड्या लावायच्या. आता रेषा छेदू द्यायच्या नाहीत, रेषा बॉक्सच्या बाहेर गेली नाही पाहिजे आणि आतमधल्या बॉक्सला सुद्धा स्पर्श केली नाही पाहिजे. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं तयार आहेत, सगळे उत्सुक आहेत हा खेळ खेळण्यासाठी. तर सर्वात आधी कोण आली बघा, प्रिया आली बघा. प्रिया जोड्या लावून पाहणार आहे. बघू आपण आता प्रिया कशा प्रकारे जोडी लावती. तर प्रियाने दोनची जोडी दोनला लावली, तीनची जोडी तीनला लावली, चारची जोडी चारला लावली. आता केवळ एकची जोडी लावायची राहिली, प्रिया लावता येत नाही. पण बघा, प्रियाने तीन अंकाच्या जोड्या लावल्या, छान प्रयत्न केला प्रियाने, काही हरकत नाही. केवळ एकाच अंकाची जोडी प्रियाची लावायची शिल्लक राहिली बघा. तर यानंतर बघू आता कोण येतं यानंतर. यानंतर बघा गीता येणार आहे. गीता प्रयत्न करून पाहते. बघू आता गीता आपण कशा प्रकारे जोड्या लावते. तर गीताने तीनची जोडी तीनला लावलेली आहे. यानंतर चारची जोडी चारला लावली. आता एक आणि दोनची जोडी राहिली बघा लावायची. दोनची जोडी लावताना मात्र काय होतंय, रेषा छेदतीये. तर बघा गीताने सुद्धा छान प्रयत्न केला. गीता पुसून ठेव फळा. त्यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे पल्लवी. चल पल्लवी, पल्लवी बघू आपण आता कशा प्रकारे जोड्या लावतीये. थोडासा विचार करा, अगदी सोपं कोड आहे बघा हे. बघा पल्लवीने एकची जोडी एकला लावली, दोनची जोडी पण लावली पल्लवीने.
तीनची जोडी लावण्याचा प्रयत्न करते पल्लवी. काय होतंय पल्लवी? रेषा छेदतीये. तर छान प्रयत्न होता पल्लवीचा पण. तर बघा आता पुढची विद्यार्थिनी कोण आहे? पुढची विद्यार्थिनी आता वैष्णवी आहे. आता वैष्णवी बघू आपण कशा प्रकारे जोड्या लावतीये. तर तर बघा आता वैष्णवी कशा प्रकारे जोड्या लावतीये. वैष्णवीने एकची जोडी एकला लावली. बघा वैष्णवीने थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय. वैष्णवीने चारची जोडी चारला पण लावली बघा. त्यानंतर वैष्णवीने तीनची जोडी तीनला लावली. आता राहिली केवळ शिल्लक दोनची जोडी. पण दोनची जोडी लावताना काय झाले, रेषा छेदलीये. तर बघा वैष्णवीने खूप छान प्रयत्न केला होता. वैष्णवी उत्तराच्या जवळ जायला लागली होती, पण काही हरकत नाही. आता बघा पुढची विद्यार्थिनी कोण आहे? पौर्णिमा आली. चल पौर्णिमा, आता बघू आपण पौर्णिमा कशा प्रकारे जोड्या लावतीये. बघा पौर्णिमाने तीनची जोडी तीनला लावली. तर बघा आता पौर्णिमा काय करतीये. पौर्णिमा जरासा विचार करत होती पण तिने सोडून दिले मध्येच, तर काय हरकत नाही. यानंतर पुढची विद्यार्थिनी बघा सलोनी आली. चल सलोनी, सलोनी बघू आपण आता कशा प्रकारे या जोड्या लावतीये. सलोनीने चारची जोडी चारला लावली, दोनची जोडी पण लावली सलोनीने, तीनची पण लावली.
आता एकची लावताना काय होते, रेषा छेदतीये. तर काय हरकत नाही, छान प्रयत्न होता सलोनीचा पण. आता यानंतरची विद्यार्थिनी बघा कोण आहे, श्रुती आली. आता बघू आपण श्रुती कशा प्रकारे या जोड्या लावतीये. तर बघा श्रुतीने एकची जोडी एकला लावली, दोनची जोडी श्रुतीला लावायची आहे. बघू आता कशी लावतीये. मध्येच पेन थांबवलाय श्रुतीने. तीनची लावायची, चारची लावायची, पण कशी लावते श्रुतीला कळेन असं झालंय. बघा दोनची जोडी पण श्रुतीने लावली. आता तीन आणि चारची जोडी श्रुतीला लावायची आहे, पण रेषा काय झाली तिथं छेदली आहे. पण छान प्रयत्न होता श्रुतीचा. आता बघू यानंतर कोण येतंय, कोण येतंय रे आता? आता वेदिका आली. चल वेदिका. तर बघू आपण आता वेदिका या जोड्या कशा प्रकारे लावतीये. वेदिकाने दोनची जोडी दोनला लावली, एकची जोडी एकला लावली, तीनची जोडी तीनला लावली आहे. पण चारची जोडी लावताना काय होतं, रेषा छेदली आहे बघा. तर वेदिकाने सुद्धा छान प्रयत्न केलाय, काय हरकत नाही. चला पुढचे विद्यार्थी कोण आहे आता बघा. आता पुढची रोहिणी आली. रोहिणी बघू आपण आता कशा जोड्या लावतीये. चल रोहिणी. रोहिणीने एकची जोडी एकला लावली, चारची जोडी चारला लावली, तीनची जोडी तीनला लावली आणि वर बॉक्सला चिकटलंय रोहिणी. हम्म. दोनची जोडी दोनला लावताना दोन रेषांना छेदली आहे. तर रोहिणीने सुद्धा छान प्रयत्न केला होता. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी कोण येते, कोण येत रे? यानंतर स्वाती येते. चल स्वाती, बघू आता आपण स्वाती कशा प्रकारे जोड्या लावतीये. तर स्वातीने तीनची जोडी लावली आहे बघा, चारची जोडी पण लावली स्वातीने आणि दोनची पण लावली. आता राहिले केवळ एक. आता एकची जोडी लावायची स्वाती. काय होते, नाही जमत? स्वाती जमत नाही म्हणते. चला काय हरकत नाही, छान प्रयत्न होता स्वातीचा. यानंतर पुढचे विद्यार्थी कोण आहे? राधा. चल राधा येते आता. बघू आता राधा काय करते आपण.
राधाने एकची जोडी लावली. त्यानंतर चारची जोडी पण लावली राधाने. तीनची जोडी सुद्धा लावली राधाने. आता केवळ दोन शिल्लक राहिलेत. दोनची जोडी लावायची राधा. काय होतंय दोनची जोडी लावताना? काय होतंय? छेदतंय. बरं, काय हरकत नाही, छान प्रयत्न होता राधाचा पण. यानंतर बघा कोण येत आहे आता. पुढचा विद्यार्थी आहे श्याम. चल श्याम. श्याम बघू आपण आता कशा प्रकारे जोड्या लावतोय. लाव बरं श्याम जोड्या. बघा श्यामने एकची जोडी एकला लावली, दोनची जोडी दोनला लावली, तीनची जोडी तीनला लावली आणि आता चारची जोडी बघू श्याम कशी लावतोय. बघा श्यामने चारची जोडी पण लावली बघा. तर श्यामसाठी एकदा टाळ्या वाजवा. बघा अगदी सोपा खेळ आहे, सगळ्यांनी प्रयत्न केले, मात्र या सर्व अंकाची जोडी कोणी लावली? फक्त श्यामने लावली. बघा कोणी लावली? श्यामने लावली. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा जर खेळ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपला Marathi Shala चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.